हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर आज मी ठरवलेलं क्लिनिंग करायची, पण काय झालं आज रविवारसुद्धा होतात आणि पाणीसुद्धा रात्री खूप आलं, त्यामुळे मी एक्स्ट्राचं भरून ठेवलेलं. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं मला बाथरूम म्हणजे पूर्ण घासून पुसून काढायचं आहे, डीप क्लिनिंगच करायची होती बाथरूमची. तर त्यासाठी मला पाण्याचा खूप प्रॉब्लेम येत होता आणि रात्री पाणीसुद्धा आलं, तर तेच करून घेतलं. एक एक काम म्हटलं एक एक करत राहावं. आणि आता नाही म्हटलं तर 10:30 वाजलेत. केस वगैरे धुतले चांगले, हेअर वॉश केला कारण काल मी तेल लावलेलं त्यासाठी. आणि आता वाजले 10:30. तर आता घरातलीसुद्धा क्लिनिंग झाली, फक्त आता स्वयंपाक बाकी आहे आणि Pooja. तर आता म्हटलं आधी Pooja करून घ्यावं. आणि हे जे तोरण होतं दरवाजाचं आणि जे देवघराला मी लटकन लावलेले ते सुद्धा आधी म्हटलं भिजत घालावे, कारण उद्या आजच मी Home cleaning करणार होती, म्हणजे हॉल आणि किचन जे राहिले ते. पण परत म्हटलं जाऊ द्या, आता खूप उशीर झाला, कारण घरातलंच होईल आता, नाही म्हटलं तर दुपार होईल स्वयंपाक भांडी, कारण भांडीसुद्धा तशीच आहेत, सकाळी नाश्ता केलेला तशीच भांडी आहेत. म्हटलं आता स्वयंपाक झाल्यानंतरच भांडी सर्व घासून किचन वगैरे पुसून घ्यावं. त्यासाठी मग आता हे क्लिनिंगचं जरा मी हेच केलं, कॅन्सलच केलं. म्हटलं उद्या करता येईल, कारण काय होते माहिती आहे का, आता उद्याचा दिवस एक मध्ये राहिला नाही तर परवाच पाडवा आणि त्याच्यानंतर स्वामी प्रकट दिन, मग त्याची तयारी. त्यासाठी म्हटलं उद्या नक्कीच मला दोन म्हणजे हॉल आणि किचनची क्लिनिंग करावी लागेल. एवढं काही टाईम नाही लागणार, कारण एवढी काही मला किचनमध्ये खराब नाही झालं, कारण मी वरच्यावर क्लिनिंग करत असते. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच असाल, काय ना काय मी काम काढते आणि क्लिनिंग करते, जेणेकरून डीप क्लिनिंग करायची पण गरज लागत नाही आणि आपल्याला क्लिनिंग करताना एकदम असा लोड येत नाही त्यासाठी. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करत जावा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला आता Pooja आवरून घेते. तर छान अशी Pooja करून घेतली आणि आता फुलंसुद्धा झाडाला एवढी भारी आलती ना मोगऱ्याची आणि एक जास्वंदीचं आणि एकच पिवळ्या कलरचं फूल आलतं, तर ते स्वामींसाठी म्हटलं व्हायचं आणि बाकीची सर्व. आणि खरंच अशी ताजी ताजी फुलं व्हायला भेटली ना, खरंच खूप भारी वाटतं.
आणि हा एक गोड बातमी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. बऱ्याच ताईंना माहीतसुद्धा असेल, कारण काल मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली, तर आपले 7K म्हणजे 7000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. आणि हे सगळं स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या एवढ्या सपोर्टमुळे हे शक्य झालेलं आहे. लवकरच 10K सुद्धा कंप्लीट होतील अशी माझी इच्छा आहे. बघूया आता कधी होतेत काय. तर तुमचा सपोर्ट असाच कायम माझ्यासोबत असू द्या आणि अशा छान छान कमेंट करा. आणि तुम्हा सर्वांना thank you so much. तर चला, झालेले आहे छान अशी Pooja आवरून आणि आता मी फुलंसुद्धा वाहून घेते. एकच फुलं आलतं, गणपतीला ठेवावं म्हटलं, पण त्या फुलाने गणपती झाकूनच जात होता, तर मग वरती ठेवलं जास्वंदीचं. आणि स्वामी महाराजांना एक पिवळं फुलं आलतं तर ते वाहिलेलं आहे. बाकीची सर्व मोगऱ्याची फुलं होती. तर खरंच ताईनो, तुम्ही मला खूप छान सपोर्ट करता आणि एवढ्या छान कमेंट करता. तर काल एका ताईची कमेंट आलती की ताई मी पंजाबवरून तुझे व्हिडिओ बघते, मी एक फौजी वाईफ आहे, खरं तुझे व्हिडिओ खूप छान असतात आणि मला व्हिडिओ नाही आला तर खरंच करमत नाही. तर अशा कमेंट वाचल्या ना खरंच अगदी मन भरून आल्यासारखं वाटतं. कारण बघा ना, तुम्ही कुठं मी कुठं, आपण एकमेकांना पाहिलंसुद्धा नसतं तरीसुद्धा एवढा लळा लागलेला असतो खरंच. आणि ताईंनो खरंच तुमच्या जर कमेंट नाही आल्या तर मला असं वाटतं ह्या ताईची का कमेंट आली नाही, आज कमेंट थोड्याच आल्या, आज कमेंट अशा आल्या म्हणजे जास्त आल्या असं वाटतं. खरंच जेवढं तुम्ही माझ्या व्हिडिओला वाट बघता तशीच मी तुमच्या कमेंटचीसुद्धा वाट बघत असते. त्याबद्दल खरंच मला खूप भारी वाटलं ती कमेंट वाचून. आणि ज्या ताई कमेंट करतात ना त्या सर्व ताई मला छान अशा कमेंट करतात, एक पण अशी निगेटिव्ह कमेंट नसते. आणि मध्ये मध्ये येत होत्या त्या पण बंद झाल्या. तर असो, जेवढ्या चांगल्या कमेंट येईल तेवढं माझ्यासाठी चांगलं आहे. आणि जरी अधूनमधून एखादी निगेटिव्ह कमेंट आली तर मी लक्ष देणार नाही, कारण माझ्या एवढ्या यूट्यूब फॅमिली म्हणजे ताईंनी सांगितलेलं आहे, तू आता जशी जशी पुढे जाईल तशी तशी हा कमेंट एक ना एक ना दोन येतच राहणार आणि तू त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण तुला अजून थोडं खूप पुढं जायचं आहे आणि तू ह्याच्याकडे लक्ष दिलं तर तुला उगाच हे वाटणार. कारण बऱ्याच ताईने मला समजून सांगितलं. आणि काय होतं माहीत आहे का, निंदकाची घरे असावी शेजारी असं म्हणतात. आणि खरंच 10त एखाद्याला आपले व्हिडिओ नाही आवडणार. आता 10 जण व्हिडिओ बघते तर त्यातल्या 9 जणांना व्हिडिओ आवडणार, एका जणांना नाही आवडणार. त्याच्या बघण्याची दृष्टी, कारण प्रत्येकाचा दृष्टिकोन असा वेगवेगळा असतो, त्यामुळे जास्त टेन्शन नाही घ्यायचं. जसं आपल्याला जेवढं चांगलं काम करता येईल तेवढं करायचं आणि ते तुमच्याबरोबर शेअर करायचं, हीच माझी इच्छा आहे. तर तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. तर झालेली आहे Pooja आवरून, छान अशी मस्त Pooja करून घेतली. तर आता ही जे भिजत घातलेले होते मी तोरण वगैरे ह्याच्या पाण्यात, कशाच्या शॅम्पूच्या पाण्यात, ते आता धुवून घेते. आणि आता स्वयंपाकसुद्धा आवरायचा आहे. किचनवर थोडासा पसारा राडा दिसत असेल तुम्हाला, पण आता स्वयंपाक झाल्यानंतर सर्व पुसून घेते. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई मला गुरुवार सुरू करायचेत, 11 गुरुवार करायचेत, 21 गुरुवार करायचेत. तर 21 आणि 11 गुरुवारमध्ये काहीच फरक नाही, फक्त 11 आणि 21 एवढाच आकडा फक्त फरक आहे. जरी तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही करू शकता. गुरुवार उपवास करायचा, सकाळ सकाळ Pooja आवरून घ्यायची, Pooja मांडायची. Pooja कशी मांडायची ह्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जरी ताईंनी काही बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवर जावा, चेक करा आणि तिथे बघा. अगदी सोपी Pooja मी तुमच्याबरोबर शेअर केली, कशी मांडायची काय. आणि दिवसभर उपवास करून सकाळचं जर शक्य असेल तर तुम्ही एक स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठपठण म्हणजे 21 अध्याय पूर्ण वाचू शकता. आणि जरी तुम्हाला शक्य नसेल, कारण बऱ्याचशा ताई जॉब वगैरे करत असतील आणि त्यामुळे त्यांना काही टाईम एवढा नाहीच भेटणार, कारण नाही म्हटलं तर तेवढी सेवा करायला 1.5-2 तास जाते. तरी तुम्ही नसेल जमत तर नुसतं तुम्ही दिवसभर नामस्मरण केलं आणि उपवास केला तरी चालू शकतो. असं काही नाही की हेच झालं पाहिजे तेच, फक्त आपण मनोभावे सेवा करायची आणि श्रद्धा ठेवायची, बस एवढंच खूप झालं स्वामींसाठी. तर मी आता 21 अध्याय पूर्ण वाचत असते जर गुरुवारी, आणि 11 वेळा तारक मंत्र आणि 11 वेळा 11 माळी जप करत असते. कारण मी घरी असते, कारण मला होतं तेवढं टाईमसुद्धा भेटतो, त्यासाठी मी करते. तर चला हे सुद्धा आता चांगलं सुकायला टाकते आणि आता कपडेसुद्धा धुवायचेत. आज जरा कामाचं कसं निवांतच चालेल, नाही तर ह्या टायमिंगला माझं सर्व काम होऊन मी एडिटिंगला बसलेले असते. पण असो एखाद दिवशी तर निवांत, कारण रोज आपल्याला उठलं की तेच काम असतं आणि खरंच एक एक दिवस खूप वैताग येतो, कंटाळा येतो की काय हेच रोज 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 काय त्याच्यात बदल पण नसतो. आणि कुठं खरंच कधी कधी असं वाटतं कुठंतरी बाहेर जावं, पण काय घरातली कामं तर करावीच लागणार, सुट्टी असो नाही तर काय असो. तर आता हे म्हटलं कपडे सुकायला टाकायला अजून टाईम आहे, तर तोपर्यंत हे सुद्धा सुकतील. आणि धुतल्यानंतर बघा खूप खराब झाले ते, बरेच दिवस झाले त्याला धुतलेच नव्हते, तर लटकनसुद्धा छान असे निघाले, थोडे भिजत घातले. तोरण काही एवढं खराब झालं नव्हतं, तरीसुद्धा म्हटलं चला आता उद्या पाडवा आहे तर चांगलं 2 दिवसांनी, नाही तर ताईंना वाटेल उद्याच, तर त्यासाठी म्हटलं चला क्लिनिंग उद्या करावी सगळी, तर आज काय होईल तेवढी म्हटलं वरवरची करावी. तर आता स्वयंपाक करायला घेते, इथं कोबी चिरून घेते, कोबीची भाजी आणि चपात्या करते, कारण आम्ही दोघीच आज जेवणामध्ये जेवायला आहे, कारण त्यामुळे उशिरा स्वयंपाक करते. आज सुट्टी होती सकाळी स्वयंपाकाला, पण आता दोघींसाठी स्वयंपाक बनवा. सकाळी केलता नाश्ता, पण आता नाही म्हटलं तर 12 साडेबारा झालेत, तर आता भूकसुद्धा लागलेली आणि <laughs> बाथरूममध्ये नाही म्हटलं तर माझा 1.5 तास गेला, कारण सर्व घासायचं आणि स्टाईल वगैरे घासायची म्हटलं की टाईम लागतो. आणि पाईप नसल्यामुळे कसं मगानी पाणी वतावं लागतं, आणि पाणीसुद्धा एवढं नसतं, त्यामुळे थोडं थोडं करून मी सर्व क्लीन केलेलं आहे. तर आता बऱ्याच ताईंना माझी किचनची क्लिनिंगसुद्धा बघायची आहे, डीप क्लिनिंग, तर बघूया मी उद्या तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करीन. झालं तर आजच Kitchen cleaning करणार आहे, पण आता खूप उशीर झाला, बघूया कसं काय होतंय. जेवढा आज शूट करेल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करेन, म्हणजे दुपारपर्यंत, कारण दुपारनंतर मग आपला दुपारी व्हिडिओ येतो 2 ते 2:30 किंवा 3च्या दरम्यान.
तर आज अन्वीला सुद्धा आंघोळ घालायला लेट झाला. सकाळी चल म्हटलं करायचे, जेव्हा माझी आंघोळ करून आली तेव्हा, तर नको मम्मी म्हटली मला आज तरी खेळू दे, तुझी रोज रोजच आंघोळ कर आंघोळ कर. आणि नंतर मग मी पूजेला बसले की म्हटली मम्मी मी हा एकटी करू का आंघोळ, तर नको म्हटलं, कारण तिच्या पायाला लागले, पाय काय भिजवायचं नाही, कारण पाय आंघोळ करताना मी कॅरी बॅग असते ना त्याच्यामध्ये बांधते, कारण पाणी धरलं ना दुःख खूप मोठं होतं आणि नंतर मग बरं व्हायचं नाही. त्यासाठी म्हटलं थांब थोड्या वेळ, आधी स्वयंपाक आवरून घेते, जेवण करूया आणि नंतर मग तुला आंघोळ घालते, कारण मलासुद्धा भूक लागलेली आणि तिलासुद्धा भूक लागलेली. तर चला ती दोघं खेळत होती हॉलमध्ये आणि आता माझासुद्धा स्वयंपाक आवरून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर चला स्वयंपाक वगैरे आवरला. अन्वीला म्हटलं चल जेवण करायला बस. अन्वीने केलं तर बरं का नाश्ता, तरीसुद्धा आता नाही म्हटलं तर 1 वाजत आली आणि तिलासुद्धा खूप भूक लागलेली आणि मलासुद्धा. तर ती म्हटली मम्मी मी स्टूलवर बसते, तर नाही म्हटलं अजिबात, खाली गपचूप बस, कारण स्टूलवर बसून जेवता पण येत नाही आणि तिला काय होते माहिती आहे का, पायाने मांडी घालून बसता येत नाही. तरीसुद्धा मी म्हटलं मांडी नको घालू, असे पुढे दोन पाय कर आणि बस, कारण काय होतंय नकाला असल्यामुळे लगेच आणि नकाचं कसं खूप दुखते. तर चला आम्हीसुद्धा जेवण करून घेतो, तुम्हीसुद्धा जेवण करायला या. तर आज मी कोबीची भाजी केलती आणि बऱ्याच ताईंना माझ्या रेसिपी साध्या सिंपल खूप बघायला आवडतात, पण लक्षातच नाही कोबीची भाजी करताना व्हिडिओ शूट करायचा. तर सॉरी ताईंनो, नेक्स्ट टाईम मी नक्की दाखवेन, जरा वेगळ्या पद्धतीने मी कोबीची भाजी बनवते, फक्त लसूण आणि मिरची टाकून आणि थोडीशी हळद, बास, दुसरं काही टाकत नाही आणि तेलामध्ये कोबीची भाजी शिजवत असते. तर छान लागते चपातीसोबत आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर नेक्स्ट टाईमला केल्यानंतर मी दाखवेन, कारण जास्त करून कोबीची भाजी नसते आमच्या घरात, कारण मिस्टरांना आवडत नाही आणि मी आणि अन्वी मग कधी अधूनमधून करत असतो. तर चला, तर काल जेव्हा मी बेडरूम क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर केला तेव्हा एका ताईची कमेंट आलती की ताई तू बेडरूम का वापरत नाही किंवा बेडरूममध्ये खिडकी का नाही, बेडरूममध्ये हवा कुठून जाणार, तर ही कमेंट आलती. तर ताई कसं झालं तर माहिती आहे का, आमच्या पहिल्या दोनच रूम होत्या, म्हणजे 1 RK घर होतं, त्याचंच आम्ही 1 BHK केलेलं आहे. आणि आता बेडरूमला खिडकी काढायची म्हटलं तर जागा पण नव्हती आणि कुठं काढणार आपण पॅसेजच्या साईडला, तर जिथून जिना वगैरे आहे तिथं तर खिडकी नाही काढू शकत. त्यासाठी मग आम्ही फक्त आहे ना स्टोरेजचा विचार करून बेडरूम सेपरेट काढलेला आहे. आणि जरी कोण आलं गेलं तरी बरं पडतं, कारण खूप हे व्हायचं कपडे चेंज करणं किंवा काय, त्यासाठी बेडरूम सेपरेट काढली. आणि बेडरूममध्ये सुद्धा खूप सारा पसारा बसलेला आहे आणि मग त्याच साईडला बाथरूम आहे, तर हवा नाहीच एवढी येत, कारण बाथरूमसुद्धा दिवसभर बंद असतं आणि बेडरूममध्ये सुद्धा आम्ही जास्त करून नसतोच. तर हे आहे, त्यामुळे खिडकी वगैरे नाही. जर बघू पुढं कधी मोठं घर झालं तर त्याला छान अशा, कारण मला सुद्धा वाटतं बेडरूमला 2 तरी खिडक्या असाव्या आणि जेवढ्या घराला खिडक्या असेल ना तेवढं घरात हवा मोकळी राहते, खेळती राहते. तर चला, अन्वीची इथं नाटक चालेल, मला लोणचं दे. शेजारच्या ताईंनी लोणचं दिलं तर तिला फक्त लोणचं चपाती खायचं होतं, तर मी म्हटलं नको अन्वी, थोडंसं लोणचं देणार आणि भाजीसुद्धा खायची, कारण काय होतंय असल्या उन्हाळ्यामध्ये असं आंबट किंवा अजून थंड किंवा काय असं खाल्लं की लगेच दुखणं येतं लहान मुलांना आणि आपल्यालासुद्धा सहन होत नाही. मला तर लगेच पित्त होतं, पण भारी वाटतं उन्हाळ्यामध्ये लोणचं की कैरी असं खायला. आणि अजून एका ताईची कमेंट लक्षात आली, कारण काय होतंय माहिती आहे का, लक्षातच येत नाही आणि नाही तेव्हा मग लक्षात येतं. तर जे जुनं म्हणजे खराब झालेलं फर्निचर काय केलं, काय करायचं त्याचं, तर ते टाकून द्यायचं, कारण जुन्या फर्निचरला कोण घेत नाही. आणि ते फर्निचर आहे ना लो क्वालिटीचं असतं, म्हणजे भुशाचं बनलेलं असतं, त्यामुळे कुठं हे आम्ही असंच फेकून दिलं. गावाकडे असते तर ते चुलीला किंवा पाणी गरम करायला, स्वयंपाक करायला वापरतात, पण इथं कोण घेणार, त्यामुळे असंच फेकून दिलं आम्ही. तर चला आम्ही सुद्धा जेवण करतो, तुम्ही सुद्धा या जेवण करायला. तर आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.